नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मीरा मात्र सुजित कुमारला चांगलंच धमकावते की हे बघ, प्रत्येकाचे दिवस बदलत असतात आणि तुला असं वाटतं ना तर मी तुला खात्री देते आणि माझा नवरा मात्र एक ना एक दिवस यशस्वी नक्की होईल. प्रत्येकाचे दिवस बदलतात, त्यामुळे तू आत्ता दिवस मोजायला घे. आणि हे लपून मात्र देविका ऐकतच असते. दुसरीकडे मात्र ती त्याला धमकी देऊन तिथनं बाहेर पडते. तर तेव्हा लगेचच सुजित कुमार म्हणतो, काय एवढी हिंमत आली आहे यांच्यामध्ये काय माहिती. आणि त्यानंतर एवढा राग वगैरे असं तो स्वतःशीच बोलत असतो. दुसरीकडे देविकाला मात्र या गोष्टीचा फारच आनंद होत असतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की सत्या मात्र आता सुजित कुमारला भेटतो तेव्हा सुजित कुमार म्हणतो, तुझी बायको आली होती माझ्याकडे तुझ्या कामाची भीक मागायला, तर मी म्हटलं आता देऊ एका भिकाऱ्याला भीक. म्हणून आता सुजित कुमार सत्याच्या हातावर काही चिल्लर फेकतो आणि हे बघून मात्र आता सत्याला खूप राग येतो. त्यानंतर मात्र मीराने सुजित कुमारकडे जायला नको होतं हे सुद्धा त्याला अजिबातच पटत नाही. तिने तिथं जायलाच नको होतं असं मनामध्ये त्याचा विचार येतो. दुसरीकडे मीरा घरी आल्यावर निरुपमा तिला जाब विचारते तेव्हा ती म्हणते, मी एका कामाच्या ठिकाणी गेले होते. तेव्हा लगेचच देविका उठून उभी राहते आणि म्हणू लागते, कामाच्या ठिकाणी का कामाची भीक मागायला. आणि हे ऐकून मात्र मीराला देविकावर संशय येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.